नमस्कार मित्रांनो, माझं नाव Yash Satpute, तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज अं, लय दिवसानंतर एका व्हिडिओ बनवतोय, कारण की अं, लय बि बिझी शेड्यूल होता माझा दररोजचा. आता दमाने दमाने ॲडजस्ट करतो मी शेड्यूलमध्ये. अं, तर आता सध्याला इथनं पुढं व्हिडिओ बघायला भेटणार तुम्हाला. अं, तर आता मगाशी मी उठलो, आंघोळ केली, ब्रश केलं. आता इथं जरा गाणं वगैरे ऐकत बसलेलो. आता वाजलेत किती, अं, साडेसहा, सहा सव्वीस झाल्यात, म्हणजे ऑलमोस्ट साडेसहा झाल्यात. मग आता हे सगळं आवरले, म्हणजे श काय आपल्या कॉलेजचे कपडे वगैरे घालायचे आहेत आणि कॉलेजला जायचं. आता सात वाजता निघायचं. पण तर मला जरा क्लीन वगैरे करायची, त्याचा टाईम लॅप्स दाखवतो. सगळं आवरले, अख्खं ही स- अं, म्हणजे डस्टिंग वगैरे केली वरच्यावर आणि खेतात जरा आवरले. बाकी झाडू राहिलं आहे, ते आल्यावर करायचं. आता आता वाजल्यात हम्म, म्हणजे दहा मिनटात ऑलमोस्ट माझं हे उरकून जातं आवरण्याचं दररोज. बाकी आज नाश्ता वगैरे काही बनवला नाही, म्हणजे कॉफी वगैरे, कारण की आज काल म्हणजे काल दूध आणायला विसरून गेलो तो मामापासनं. तर त्याच्यामुळं आता नाश्ता नाही, डायरेक्ट बाहेर नाही का नाही खायचं चहा पाणी, नाही तर कॉफी वगैरे प्यायची बाहेरनंच. तर हो का, हे आहे माझं सेटअप. ते असं आवरले. त्या साईडला मी जरा अं, असं पावडर वगैरे ठेवतो, तिथं आरसा एक बारकसा, आणि ते त्या मॅटवर आहे का नाही जी बॅगेत टाकून जायचं आहे, नाहीतर आहे का नाही जी मला लागते तर त्याच्यावर ठेवतो. आणि हे ते एक पा आता ओरिओ बिस्किट आहे चॉकलेटी फ्लेवरवाला, ते खाऊन जायचं, आता निघायचं. हे असं सध्याला असं केलं आहे. गरबा गरबाची चेअर आहे आपली, हो का. खालती व हे केलं, ब्लँकेट टाकले, कारण ती जरा कुशन काय आपलं मऊ मऊ फील व्हायला. आणि इथं या ड्रॉवरमध्ये काय नसतं एवढं काय.
बाकी एवढंच आहे, बाकी काय नाही. आणि तिथं आहे माझं कॉलेजच्या श शर्ट, जाताना ती घालून जायचं, कारण की जर आता घातला सम समजा काय म्हणजे काय कुठं घाण असली तिथं ला माझं शर्ट जरा लागला वगैरे तर पूर्ण अख्खं का नाही शर्ट आहे का नाही खराब होऊन जातो. तसं तर अगोदरच खराब झालं ही, काही इथं डाग लागले, डाग लागले पेनाचं वगैरे, तरी जास्त एवढं काही दिसा नाही उठून. नाही तर ज्या दिवशी लागलेलं का नाही त्या दिवशी लय का नाही असं पूर्णपैकी निळं निळं दिसत होतं, तरी धुतलं मी. आणि एक आणि पेर आहे माझी, म्हणजे एक अजून शर्ट आहे माझ्यापाशी शा कॉलेजचाच, ती आता सध्याला धुतला नाही. का धुतला नाही कारण की आजच्या दिवसच जायचं कॉलेजला, उद्या सुट्टी, म्हणून उद्या गणपती येणार आहे त्याच्यामुळे सुट्टी आहे. बाकी परवा दिवशी एका नाही आहे असन कॉलेज कदाचित असन नसन काय आहे, जातो तर कशाला अटेंडन्ससाठी जातो आहे आणि का अभ्यास करा पण जातो आहे. तर चालते, आता मी जरा ही करतो, शर्ट वगैरे घालतो आणि निघताना तुम्हाला दाखवतो. चला मित्रांनो, आता तयार झालो आहे, ते बंद केलं आहे सगळं आणि एक हे तयार झालं आहे, हे कॉलेजचं युनिफॉर्म आहे. आणि एक मी आता निघालो आहे, बॅग घेतली आता, चला मग आता. मित्रांनो आता वाजल्यात पावणे सहा. आज तरी लवकर आलो आहे मी, कॉलेजपासून लवकर आलो, त्याच्यामुळे आज पावणे सहा वाजता पोचतो. तर असं म्हणलं नाही नाही म्हणून तर साडेसहा नाही तर सात वाजताच मला घरी पोचायला, कारण की माझं कॉलेज माझ्या घरापासून तीस किलोमीटर लांब आहे. आणि का आता आलो आहे, बसलो आहे खुर्चीवर मस्तपैकी, आता तिथं केलं आहे लॅपटॉप ऑन, गाणं ऐकायचं आणि हे काम करायचं, आपलं आवरत बसायचं. तसं तर उद्या सुट्टी आहे, त्याच्यामुळे आता काय मी अभ्यास करणार नाही, उद्याच करणार आहे. तर असं असते दररोजचं माझं रुटीन, त्याच्यामुळे मी the दररोज लय दमून जातो, त्याच्यामुळे व्हिडिओ काढू वाटत नाही म्हणून मला. पण तरी पण आज काढला, दाखावं म्हणजे कसं आहे कसं नाही, तरी मी काढणार बघणार काय ना काय, काय ना काय टाकतो बघू काय, म्हणजे कंटेंट तर लय आहे जिथं मी जातो तिथं. आता करिअरचं मी फिक्स केलं आहे काय करणार काय नाही, पण यूट्यूब वगैरेचं ते आणि फिक्स नाही केलं, तर त्याच्यामुळं आता सध्याला असं चाललं आहे. बाकी तिथं लय कंटेंट आहे, पण मा दररोजचं काय तर येऊन वाटतं म्हणजे असं अगोदर पण दोन वेळा मी व्हिडिओ बनवला असं कॉलेजचं, पण मी अपलोडच केलं नाही. मी काय करायचो, सकाळचं का नाही बनवायचो व्हिडिओ आणि एक मग संध्याकाळी आल्यावर का नाही व्हिडिओज बनवायचो नाही, तर त्याच्यामुळे का नाही कथा यायचं, मग त्याच्यामुळे इनकम्प्लीट व्हिडिओ कसं टाकू, त्याच्यामुळे आज केलं कसं कसं केलं. आज जरा ही आहे, आता उद्या आहे गणपती, तर तुम्हाला सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा आणि गणपती बाप्पा मोरया. आता काय दोन हाताने केलं असतं पण एका हाताने कुठं करू, आपला नमस्कार त्याच्याहून केलं नाही. हातात मी मोबाईल धरतोय, माझ्यापाशी हाय बरं का ते ट्रायपॉड, पण ते मला नाही आवडत एवढं, पण ते हातात वगैरे हे करायला म्हणजे असं कुठं पण लटकवायला जमतोय त्याला. तर त्याच्याहून आता आजचा व्हिडिओ एवढाच होता, जास्त काय नाही, एवढं पण नाही बोलत काय. मित्रांनो आता कपडे वगैरे का नाही धुवायच्यात, म्हणजे आता बघू मी धुणार आहे का नाही, पण कपडे वाला धुणार आहे आता मी. तर आता म्हणजे आपला वाया नाही, आपला भिजायला धुणार आहे मी. हो का, तिथं कपडे आहे माझी, आता ही धुवायला धुणार आहे, म्हणजे काय भिजायला धुणार आहे मी. तर भिजल्यानंतर आता सध्याला मी जरा फ्रेश व्हायला जातोय, जे दररोज तर कर करत नाही आल्यावर आंघोळ, पण आज करणार आहे आता. तर त्याच्यामुळे भिजायला टाकतो, मग आंघोळ करतो, मग तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो आता मी मगाशी हातपाय तोंड धुतलं, कपडे धुतली, कपडे बाहेर वा आहे. तर आता जरा झोपणार आहे मी आता. आता वाजले किती, नऊ वाजल्यात, नऊ वाजल्यात, आता मी झोपतो मी. बाकी कसं वाटलं तुम्हाला ब्लॉग नक्की सांगा, आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.